पुढील कवयित्री आहेत माननीय bhagyashri mahajan. bhagyashri mahajan आलेगावकर.
व्यासपीठावर उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित रसिक श्रोते, सगळ्यांना माझा नमस्कार. आणि तसेच मी इथे मला वल्लरी प्रकाशनाने माझ्या कविता संग्रहात प्रकाशित करण्याची संधी दिली, त्याबद्दल मी वल्लरी प्रकाशनाचे सुद्धा आभार मानते, व्यंकटेश कल्याणकर सरांचे सुद्धा आभार मानते. प्रत्येकाच्या आयुष्यात मैत्रीचं नातं हे फार महत्त्वाचं असतं. अशा काही गोष्टी असतात मनातल्या ज्या कधी आपण आपल्या आईवडिलांजवळ व्यक्त करू शकत नाही. त्यावेळेस आपण त्या भावना किंवा जे मनातलं असतं ते स्थान आपण मैत्रीच्या नात्यामध्ये व्यक्त करत असतो. आणि या मैत्रीच्या नात्यावरच माझी आजची कविता आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे मैत्री तुझी नि माझी. मैत्री तुझी नि माझी, रानावनात बहरणारी, फुला फुलात फुलणारी, गंधा गंधात दरवळणारी, जनहृदयात तरळणारी, मैत्री तुझी नि माझी. लाटा लाटातून ओसंडणारी, नदी प्रवाहात वाहणारी, धबधब्यातून कोसळणारी, झऱ्या झऱ्यातून खळखळणारी, मैत्री तुझी नि माझी. क्षितिजा पलीकडे विखुरणारी, सप्तरंगी इंद्रधनुत रंगणारी, नभात भरून आलेल्या मेघात दाटणारी, जलधारातून अंगणी बरसणारी, मैत्री तुझी नि माझी. अंधारातही चकाकून उठणारी, प्रकाशातही दिव्य लखलखणारी, सोन किरणांनी पहाटे उगवणारी, रविकिरणांनी संध्येस मावळणारी, मैत्री तुझी नि माझी. दाही दिशात अंतरणारी, मनाच्या अंतरंगात रंगणारी, स्नेह वात्सल्याने बहरणारी, प्रेमाची सावली अंथरणारी, मैत्री तुझी नि माझी. बाह्यरूप जरी दोन तरी, एक रूप मनी बसणारी, कोमल हृदय निखळ भसणारी, निरपेक्ष निस्वार्थ जीवलग असणारी, मैत्री तुझी नि माझी, मैत्री तुझी नि माझी. धन्यवाद.
पुनश्च मान्यवरांना नम्र विनंती करते, आपण भाग्यश्री मॅडम यांचा सन्मान करावा.